कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्यातील हिंजवडी भागात मिनी बसला लागलेल्या आगीत 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं. 4 जणांच्या मृत्यूसोबतच आणखी 6 जण गंभीररित्या जखमी आहेत. मात्र हा अपघात नाही तर हत्याकांड असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. बस चालकानंच ही हत्या घडवून आणल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालं. पोलिसांनी बस चालक जनार्दन हंबर्डीकरला चौकशी दरम्यान ताब्यात घेतलं आणि त्यानेच हा संपूर्ण कट रचल्याची कबुली दिली. पण हा चालक पोलिसांसमोर कसा कबूल झाला आणि त्यानं नेमकं ही हत्या कशी घडवून आणली जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर हिंजवडी भागात आगीची घटना घडली. या बसमध्ये 12 जण होते. बसमध्ये आग लागताच काहींनी उड्या मारल्या, मात्र काही जण मागे बसल्यानं त्यांना बाहेर काही पडता आलं नाही आणि यातच 4 जणांचा होरपळून मृत्यू झाला. आगीच्या या अपघातानं सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात होती. मात्र हे हत्याकांड असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. चालकानंच हे हत्याकांड घडवून आणल्याचं समोर आलं. पोलीस तपासात ही माहिती समोर आली. या घटनेनंतर बस चालक हंबर्डीकरचा जेव्हा जबाब घेण्यात आला तेव्हा पोलिसांना त्याच्यामध्ये विसंगत आढळली. हिंजवडी पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला असता प्रत्यक्षदर्शींच्या जबाबामध्ये आणि चालकाच्या कथनात मोठा फरक असल्याचं आढळून आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात आणि उपनिरीक्षक दत्ता काळे यांनी हंबर्डीकर याच्याशी केलेल्या चौकशीत तो वारंवार उत्तर बदलत असताना जाणून आलं. त्याच्या जबाबातील विसंगती आणि तपासादरम्यान सापडलेल्या पुराव्यांमुळे पोलिसांचा संशय बळावला. यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी आढळून आल्या, जसं की बसमध्ये उपस्थित कर्मचारी आणि जखमींच्या जबाबामध्ये विसंगती आढळली. तपासादरम्यान हंबर्डीकर याची हालचाल संशयास्पद वाटली. तसेच घटनेवेळी बसमध्ये असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी वेगळीच माहिती दिली. आग लागल्यानंतर मागचा दरवाजा का उघडला नाही असाही संशय या दरम्यान आला आणि अधिक चौकशी केल्यानंतर या कटाचा पर्दाफाश झाला. चालक हंबर्डीकरनं कट कारस्थानाची कबुली दिली की त्याला कंपनीतील वरिष्ठांकडून सापत्न्य वागणूक मिळत होती. कंपनीतील काही कर्मचारी अधिकाऱ्यांकडून मिळणारी चुकीची वागणूक आणि त्यामुळे मनामध्ये दोष निर्माण झाला होता. तसंच कंपनी व्यवस्थापनाने दिवाळीत पगार कापला होता. चालक असून देखील त्याला अत्यंत खालच्या दर्जाची वागणूक दिली जायची, हिडीस पिडीस केलं जायचं. मागच्या आठवड्यात जेवणाचा डबा देखील खाऊ दिला नाही. या कारणामुळे चालक हंबर्डीकर याला कंपनीतील तिघांवरती राग होता. त्यांचा बदला घेण्याच्या सुडातून त्यानं हे कट कारस्थान रचलं होतं. परंतु या घटनेत ज्या 4 जणांचा बळी गेला त्यांच्यावरती चालकाचा राग नव्हताच आणि ज्यांच्यावरती राग होता ते गाडीच्या बाहेर पडले होते. त्यामुळे संतप्त होऊन त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. मात्र बसला आग लावताना तो त्याच्या नेमक्या परिणामांचा विचार करू शकला नाही आणि निष्पाप 4 जणांचा बळी गेला.
बसमध्ये होरपळून मृत्यू पावलेल्यांशी आपला कोणताही वाद नसल्याचं हंबर्डीकरनं पोलिसांशी कबूल केलं. माझा हेतू हा केवळ कंपनीला धडा शिकवायचा होता, असंही हंबर्डीकरनं यावेळी कबूल केलं. दरम्यान हत्या घडवून आणण्याच्या आदल्या दिवशी कंपनीतून प्रिंटिंग मशीन आणि शाई साफ करण्याचं बेन्झिन सोल्युशन या स्फोटक केमिकलची 1 लिटर बाटली आणि कापडाच्या चिंध्या जनार्दन हंबर्डीकरनं सीटखाली लपवल्या होत्या. घरून येतानाच काडीची पेटी आणली होती. हिंजवडी फेज 1 येताच काडी ओढून त्याने स्फोट घडवून आणला. या घटनेनंतर 4 जणांचा नाहक बळी गेला. हिंजवडी जळीत कांडात ज्यांच्यावरती चालकाचा रोष होता ते सुदैवाने या दुर्घटनेत बचावले असून गंभीररित्या भाजले आहेत. मात्र ज्यांचा याच्याशी काही संबंध नव्हता ते मृत पावले. या मृतांमध्ये सुभाष सुरेश भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे, राजू चव्हाण यांचा समावेश आहे. तर इतर 6 जण गंभीररित्या जखमी आहेत. हिंजवडी पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास केला जात असून याच्यामध्ये कोणाचा सहभाग आहे का याचीही चौकशी केली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.